ते नेंड आपण ईतल इतिहासन बद्दल उंदी आपण चर्चा किवल मंता. चर्चा इतके विहवल मंता नाकुन. सगळे रिंतेर मावा गोंडवानात रपो इतके भारत देशन रपो नमक पहिरते राजलीर इनवलगे बरोबर म्हणता बत आपण आंदाले पहिरते राजलीर बत इद गोंडवाना धरतीत रपो बचवीरे आपले इचवीर क्रांतिशूर आसोडितेर. बिरसा मुंडा लातोर, वीरशूर कुमरम भीम, वीर बापूराव पुल्लेश्वर शेडमाकी, राणी दुर्गावती मडावी हाने उंडे भक्कमे इत्या भक्कमे इतिहास घडकी सोडितेर बती भाना आता आपला बगेनु लहिकी सेलवा संजी अचर बोने ओळखी बती हिंदन गिರು सर्च किसिकुन बोनायो पूस किसिकुन हिने ಊರಿಂದ ನಾಲೆಜ್ ಹೆಚ್ಚಿಕುನ್ लही किसी गेत्तोन आणि मी मुनि नना हिन प्रसारित केला लागतो. नेटा विषय आपला हिन म्हणता ताजमहल बोर दोस्तोर, बतत साठी दोस्तोर, बारी दोस्तोर, ಇದು सगळे कोण माहित म्हणता. बारी इतके ಇದು इतिहास नगा लही किसी इर्तेर आणि ಇವರು जम्मा इर्तेर. ಮತ್ತೆ ताजमहल बोन लासी दोस्तोर, शाहजहान मुमताजुन लासी दिल्लीत रपो आग्रा ताजमहल दोस्तोर. बट उंदी इतिहास हिन म्हणता सिले आपला ताजमहल दोस्तोर वन हेतु म्हणता, आग्रा सूडतिर उरकुन हेतु म्हणता आणि बोर दोस्तोर बोन लासी दोस्तोर अदगी हेतु म्हणता. बत्ती उंदी इतिहास हिन म्हणता सिले आपला गोंडवाना गोंडवाना राज्यात रपो उंदी राणी हिन मतक सिले तानूर मान्यान लासी चंद्रपूर चांदागड इंदिर चंद्रपूर रपो सोळावे दशकुन रपो राजन लासी उंदी समाधी दोस्ता. त्या अदे इतिहास नेन सुडकाट बारी दोस्ता, बहान बतल दोस्ता, ताना इतिहास बतल म्हणता. इद निकल नेंड आपला इद वीडियो माध्यम सुडकाट. शाहजहान तन हेतु इर्तित बट्टी आपला इद राणीना इतिहास बोने माहित नेट विचार वासे मंदर बद राणी अंदो तद राणी राणी हिराई वीरगाना हिराई अत्राम ಇದು ಓನು ಮಾನ್ಯನ್ ಲಾಸುಂದಿ समाधि दोस्ता. शाहजहान आग्रा ताज आग्रा दोस्तर इंताल ताजमहल ಅದು ಡಿಸೈನಿಂಗ್ ಇದು ರಾಣಿನ ಸುಡ್ ಸಂಜೆಕುನ್ ಓರ್ ಹಾಕಿ ದೋಸ್ತರು.
ते व्हिडिओ आपण बारी दोहता इदन बदल आपण सुडकाट आणि चंद्रपूरता इंताल ना काली कंकाली बेये इंताल तानु आपण कोयतूर आपण कोयवार गोंडवाना तरफ आपण कोय राजल तानु काली कंकाली इंताल आणि दुसरो इनवली धर्मतेर महांकाली इंतेर त्यात मंदिर गिर बोर दोहतेर बारी दोहताल अदेनाग इतिहास सुडकाट. आणि इगे इंतेर की चंद्रपूर अत्रम राजघराणा वंश मता ट्रू म्हणता इद अत्रम राजघराणा वंश निंदाले अद मंदिर दोहता अंदु पण बारी दोहतेर बोर दोहतेर तानागे नेन नॉलेज येत आपण व्हिडिओ. सो फ्रेंड्स, स्वागत म्हणता ना यूट्यूब चॅनल GONDI PODCAST नगा नन मी राज स्वयं स्वागत किंतन ओंडे नेटा नवीन व्हिडिओ. सो फ्रेंड्स, नेटा हिन मन तकसिले ते चांदागडता महाराणी इंजेर वीरांगना राणी हिराई आत्राम ताना जन्म चांदागड चांदागडता राणी इंतेरतान ते ताना जन्म वीस चार सोळाशे अठ्ठ्याऐंशी तरफ आता. ते ताना इतिहास बतल म्हणता ते आपण नेट पूर्ण सुरू कर. ते चंद्रपूर दोन रपो अत्राम वंशना राज इंतेर अत्राम वंश अत्राम वंश इत्तेके गेटल अत्रमुरा पेन इंतलिगे अत्रमुरा वाळा ते बारी ते अठराशे बेचाळीस शतकून रपो राजा भीम बल्लार राजा राजा भीम बल्लार इंजेर राजाल मतोर. ते एकोणीसशे पंच्याण्णव अदिरा बल्लारशाह उना तिसरा पिढी अदिरा बल्लारशाहना तिसरा पिढी शिरपूर राजधानी वर्धाता किनारात रपो वरुंदी नार निपिसितोर बदितेके वन फोर्डन मता तानिंके पुन बल्लारशाह इंताल. ते राजधानी बल्लारशाह बाराशे बेचाळीस रपो तेनो खानका बल्लारशाह वीर निपिसितोर तानिंके बल्लारशाह गाव नार बल्लारशाह सिटी इंतलिंके. ते भानाता राजा खानका बल्लारशाह वीर धुमु बेमारे मनवाल तिके आपण भानु बेमारी तिके बतल सेले बतल धुम बेमारी आसी मंदुवाल तेनो परतेकिन मराक सिंदाल जड़ी बूटी सिंदाल तरी ओना हिनो म्हणजे तब्येत दुरुस्ती आयवाल बत इत सलवत आहे धुम बेमार. राजा खानका बल्लार बाराशे ब्याऐंशी रपो किल्ला ओना आठवा पीढ़ी आठवा पीढ़ी ते बाबोनोर बाबोनोर तादनोर तादनोर बाबो तेवरु नंतर ओना ಅದು बेमरतन पायतेन ओना बान देता सोडिता देता ते ते भान आता नंतर हिंगे ते राजवाडा बोर ताकसित मला किल्ला निपिसित बसले एकोणीसशे पासष्ट पूर्ण म्हणजे ಅದು बोना एक बाराशे ते बाराशे ब्याऐंशी तरत किल्लावर बनी किले चालू कितोर बाराशे ब्याऐंशी ताल ते तान टोटल चारशे साल चारशे साल लागता तान बनी केले आणि कंप्लीट बेस क्या आता पूर्ण राजवाडा इथे सोळाशे पंच्याण्णव नेट्यात पूर्ण आता. तेंगे अपुनो गडते तयार किताल ते अವು बग बग तयार कितर तेके चांद गडतांग राजविस्तार ते राजविस्तार वना राज्य बग बग हिन फैली की फैली की तरी तेके खांडक बल्लार शाल वोना काढदून रपो खांडक बल्लार शादा काढदून रपो ते बघ आता गडचांदूर आता, माणिकगड किल्ला आता, माहूरगड आता, देवगड आता आणि परत तलवारगड आता, टिप्पागड आता, भामरागड आता, खोबरागड आता, सुजागड आता आणि जुनगावगड आता, उत्तर तुरगड आता, जैनूरगड आता, जोडणघाट आता, दक्षिण गोंडवाना रपो दक्षिण गोंडवाना पूर्ण पूर्ण हिन साम्राज्य साम्राज्य फैले किसी इर्त. ते नंतर आहना आता इथे की ओनगीर मला भानु तब्येत बिगडे मासेर बिगडे मासेर वन नंतर भानु मार सोडितर इथे कोना देत आता. नंतर वर हान आता इथे के हिंगे तेन राजपाट समडी कियाना बोर. ते नंतर राजा बीरशाह इथे वनोर कांडी राजा बीरशाह किशन शाह का राजा बीरशाह वीरबोर मात्र राजा किशन शाह तर कांडी ते इगे वांत आपला कहाणी ट्विस्ट आपण इंतल ना राणी अत्राम हिरा अत्राम आता भानु अत्राम मुर्गा वंशना सत्ता भानु तिगटल ट्विस्ट वांता भान आता खांडका बल्लार शाह मतर वनोर कांडी बोर मतर राजा बीरशाह राजा बीरशाह कांडी सॉरी सॉरी राजा किशन शाह राजा किशन शाह तर कांडी बोर मतर राजा बीरशाह. ते नंतर भान आता बीरशाह बीरशाह जेव्हा वीस वर्ष मतर तेव्हा आपला राणी हिराई अत्राम राणी हिराई अत्राम ना वन संगा मरमिंग आता. ते राणी हिराई अत्राम बेगटा मिकिन विचार वांतो राणी हिराई अत्राम बेगटा बोना पीढी आंदो अदगिरवंत ते वेहांतनद मुन्ने व्हिडिओ रपोगे ते राणी हिराई अत्राम संगा वनंग मरमिंग आता.
कबोना फक्त वय बोरो राजा किसान शाह वय बचले मत सॉरी राजा राजा बीर शाह न वय फक्त वीस वर्षांग मत असकेन राणी हिराई आत्राम म्हणून सांगावं ना मरमिंग. ते राणी हिराई आत्राम बगट मत इथे मदनपूर मदनपूर कुशमाबाद मदनपूर कुशमाबाद दिलशान राजाना पीडिदो राणी हिराई मडावी मता पहिले मडावी आता इनेके राजा बीरशान सोबत राजा बीरशान वय फक्त वीस वर्षांग मता वीस वर्षांग मता असकेन राजा बीरशान सोबत राणी हिराई मडावीना मरमिंग सोडिता मरमिंगात पेस सोडिता असके ते राजगदीत फरो असके बिरशानोर बाबाल इते बोरू किसान शाह वना भान देता सोडिता ते वर मारतोर ते राजगदीत का बोरुत्तोर राजगदीत गम नंतर राजा बीरशाल उत्तर वर मरबेंग आत पजे राजा बीरशाहन अत्राम आणि राणी हिरा यात्रा म्हणून फक्त म्हणजे पेढी आता पेढी आता इनेके ಇದು राज्य ताकर भानो हिन उंदी विचार वाता आपला राज्य ताकर भान राज्य ताकर भान येते की आपला काही की मुनिता पीडितून राज्य चाल ताकस्यांसाठी ते आपला वंश सिले वंश सिले भानी आपला कोणते राजान राणी विचार असता की आपला कोण मुनिता पिढी राज्य ताकस्यांना असे आपला कोणते राजाला पाहिजे आपला ते पेढी म्हणता पेढी म्हणता नके राणी हिरा यात्रा में बतलिंता राजानो की राजा आपला कोनो राज ताकस्यांचा राजा पाहिजे राजाला पाहिजे ते निम बतल की मिंतन ती मरमिंग का मिंतल ओनु वर बदल किंतोर मरमिंग अंतोर राजालो मरमिंग आले हान मरमिंग आयसाठी तयार अंतोर. ते बीरशान गिरो वर तादल मनंतर वर बती दुसरो आईनोर इतके दुसरो आईनोर कांडे मनंतर बोरो राजा बीर शानोर तिके आपण भानंतलो तम्मूर बोरो निकनाम निकनाम इजरवना फरोल मनंत बती वरू इस्लाम धर्म स्वीकार किसे राजा बकासु राजा बका बुलवंत शहातोर दरबार तर फौजदार मनंत दरबार ते हिन राजवाडा मनंत राजवाडातून समडी केवल हिन वर फौजदार मनंतर वरू ते नंतर निकनेम वरू म्हणजे ओनरो राजा बीर शहातोर हिंगे तम्मुरे येता भारत दुसरो बाईनोर कांडे इते वर तम्मुरे अंत ते आने इदाने के आने के रानी हिराई आत्राम आणि राजा बीर शाह पीडिता मरमिंग अंता बोन संगैतिक वर्गी वरರು राजाले मनंतोर बोर द्रुपद शाह राज राजगड राजगड तोर राजा दुर्पट शाह संगा द्रुपशाह सॉरी द्रुपशाह संगा राणी हिराईನ पीडिता मरमिंग ಅಂತ. बती मरमिंग ಅಂತ ಇಂದಕ್ಕೆ ಆ ಟೈಮುನು ರಾಜಲು ಭೈ ಬೇಮರಾರ್ಸರ್ ಮನಂತೋರ್ ರಾಜಲು ಭೈ ಬೇಮರಾರ್ಸಿ ಮನಂತೋರ್ ते इंगे बहान के ना वरु ओना पीडितनु इतके राजा हीरा यात्रा मनी राजा इंगे वीरकुन राज्य सियाना इतके वीरगते राज गदित गदुसरुंद सियाना इतके राजा रानी हीरा यात्रा मनी बीरशांगा पेडल सेलवतुर पेडल सेलवतुर इतके जे ओना पीडितुन ओन सीतेर इतके ओन सड़े सड़ेंगा पेडित वर सड़े भानिंदोर मिया राजगदित गई मेको मिंगे कांडी सेलोर नेट बोनुद सिंतीट नी पेडिगिर नागा सितीट नेटो ना संग मरमिंग आतंते वरो विदन वोन पीडितुन वेरे सिंदूर की मीवा राजगद्दिद्गा चांदागडता राजगद्दिद्गा नन्न उदंतोन इन वेरे सिंदूर ते बदल इंत रानी मंग इतके रानी हीरा यात्रा मिंता राजन बीरशान सले राजा निमुंदी मरमिंगा पेडल पुटनुरते उंदी रानी सुरकाट राजा तयारगी रांतोर बत्ती बदनेटी मरमिंग अंतांग मरमिंग अंतांग अदनेटी वर मसे तयारासे खोडद गुच्चिकुन सोनले आनेके वनोरे वरोर सैनिक बदल किंत वना इन तला छाटे किंत तला छाटे किते के पूरा चांदागढ़ नगरी तरफो सुनसान सोड़े अंत सुनसान सोड़ी तकितके अदन वोनो प्लानिंग मता बोना बोना प्लानिंग इतके इविरा इतके राजा बीर शाहनोर तम्मुना अनि रानी हीरा यात्राना पीड़ितोर मान्यना इतके निकनाम अनि निकनाम इतके बोरो राजा बीर शाहनोर तम्मुर आणि द्रुपद शाह इतके बोरो ओनोर सड़े इतके बोनोर सड़े आपलो बीर शाहनोर सड़ेना प्लानिंग मते की राजानु जौकवाल आणि गदिदगा प्रमुख वीर उदवाल बती उरा प्लानिंग आंता सक्सेस आंता राजन जौक अंतेरगिर राजन जौक तक पजे निकल चांदागढ़ नगरीत रपो पूरा हिन सुनसान आंता कि माकुम निंगे राजल सेलोर राजल सेलोर इतके मंग रानीन बतलवा ಅಂತ उंदी ते राजना नंतर देता तकसे वनु हिनो वना नडा छाटी किसिकुन डायरेक्ट वनित कितल ते रानीन विचार वाता इंगे ते इंगे आपला कोणी चांदागढ़ तक ते राजल सेलोर ते रानी बदल किता चंदन खेड़ा तर वनर तानर देवर मतोर देवर मतोर ते वनर कांडिन तता वो फक्त सियुंग वर्षनोर कांडी मतोर वनर कांडिन तता बोरी तके गोविंदपुर श गोविंदपुर शाह गोविंद शाह तोर कांडी बोरू राम शाह वर फक्त सियोंग वर्षान मत राम शाह फक्त सियोंग वर्षान ते वोन राणी हिराई तत्ता आणि ಅದು राजगदीत गुदिसिता वोन राजगदीत गुदिसिता बरोबर वर फक्त राजगदी तोर नावदून साठ उदिसी पुरो चांदागडता ताबा राणी हिराई आत्राम येत्ता. ते अगर चांदागड रपो अट टाइम नुंदी गोष्टी मत सर्व चांदा में फांदा चांदा में फांदा इते के बताल चांदा में फांदा इते भानी ते के ಅದು ಇಚ್ಚ ಡಗುರ್ ಕಿಲ್ಲ ಮತ್ತ ಇತಕ್ಕೆ ಅತ್ ಕಿಲ್ಲತ್ರಪು ನೇಂಗ್ ವಲ್ಲು ಇತಕ್ಕೆ ಹಿನ್ ಬತ ಚಾನ್ಸ್ ಅಲ್ವತ ಹಿನ್ ಭುಲ್ಬುಲಯ ಮತ ಇತಕ್ಕೆ ಅತ್ ಕಿಲ್ಲತ್ರಪು ಬೋರೆಗೆ ಹಮ್ಲಾ ಕಿತಕ್ಕೆ ರಪೋಟಲ್ ಹಿನ್ ಸುರಾಂಗ್ ಮತ ಬೇಂದಲೆ ಬೇನೆ ಸೊತ್ತೆಕ್ತಿರಿ అని బాహిడర్ వాయిలగిర్ ಹಿನ್ వెరిందిర్ की भानु बेंदले दाकी तेरी अगा नुकसान मंता इतक सुरांग मता निकल हिंदाल हंदाल सुनले आणि हिनु ಅದು ಕಿಲ್ಲತನ್ ಪೂರ ಚಾರ್ ನಾಲ್ಕು ಕೊಂಟನ್ಗ ಹಿನುಂದಿ ಡೊಹೋಂಗ್ ಮತ ಡೊಹೋರಪ್ಪ ಮಗರ್ ಮತ ಬೋರೆ ವಾತ ಹಿನಾರ್ತಕ್ಕೆ ಸಾಯ್ವಲೆ ಅದೇನ್ ಸಾಟಿ <coughs> ಅದೇನ್ ಸಾಟಿ ಅದೇನ್ ಪೂರೋ ಚಾಂದ ಮೇ ಖಾಂದ ಇಂಜರ್ ಮತ್ತೆ <coughs> ते राजना ते पूरो हिनु ಅದು धबधबा हिन ತಿತ್ತಕಿಸಿಲೆ ಹಿಂಗೆ ರಾಜಲ್ಲು ತೆಂಗಿ ಚುಡುರ್ ಮಂತೋರ್ ತೆಂಗಿ ಅಪ್ಪನ್ ಭಾನಿಗಿ ದನ್ ಪುರ ಅಪ್ಪನ್ ರಾಜ್ ಕೇಸಕ ಮಾಂತ ते राणी उंदी प्रण ಎತ್ತ ಅಪ್ಪನಿಂತಲ್ಲ ಹಿಂಗೆ ಚಂದ್ರಪುರದನ್ ರಪೋ ಕಾಲಿ ಕಂಕಾಲಿನ ಮಂದಿರ ಮಂತ ಹಿಂಗೆ ಕಾಲಿ ಕಂಕಾಲಿನ ಮಂದಿರ ತಗ ಸಂಜೆ ಮಂದಿರ ಎತ್ತ ಶಪಥ ಎತ್ತ के अत्रमुरा वंश पेनु दिसी तदगा के ते राजना जेव्हा तला छाटकी सोडिते तला छाटकी सोडिते वर नंतर उगा भाना आता इंगे राजगदीत गोदले ते बोरेसिले ते बदल किता तानवर देवान देवर तोर कांडिन और फक्त सेव वर्षनर मत्तर वोन तची गदीत गोदिसीटा गदीत गोदिसीत पजे राणी हिरा यात्रा मध्ये शपथ येत्ता इंके पण इंतल चंद्रपूर दुनप महाकाली मंदिर तदु महाकाली मंदिर आयो ते मा कोयतुरा अत्राम राज घरानाता महाका महाकंकालीन मंदिर आंदलो महाका महाकंकालीन मंदिर आंदो ते अगसत्ता राणी अगसंजी उंदी शपथ येत्ता की अदी बदलिता पेंदी जर्नना युद्धनगा नावर मान्यन जौक्तेर प्लॅनिंग किसी जौक्तेर वोना जर नन्नु जौक्सिकोन निकनेम आणि दुर्पत शहा मत दुर्पत शहा बोरू राणी हिराई आपलं सडे आणि नकनाम बोरू की राजा बरशाह बलार शाह तर राजा बिरसा बिरसानोर तमुर उरकून जौक्सी उरान तल्लांग नन कायकिन मंदिर नियो मंदिर निपिसी सिकुन उरा इत पूरा मंदिर तक उरान तल्लांग लायकिन तनिता ते हानी ती सोडिता आणि युद्ध करले होता युद्ध करले होता बरोबर युद्ध करसी वाता राजा बल्लार शाह सॉरी राजा द्रुपद शाह वन हिन तल्ला छाट कीता आपला भालते आणि हाने भल्ला पीसी वाता आणि मंदिर निवडी कीता. मंदिर निवडी कीत पजे अद नालून ते कोमटांग वना अदु तल्ला तांग मूर्तिंग बनी किसी आगो दिसीता. ते राणी हिरा यात्रा नंतर राजाना आठवण साठी मी कोण पहिले वेहची मतन की उंदी राणी हिरा यात्रामना इतिहास म्हणता इंजर ते इतिहास म्हणता ते अध्यक्षकोन रपो राणी बतल किता राजा बिरशहाना आठवंदून लासी इंजेर उंदी ओन नावदा समाधी दोहची इरता. अत समाधी इंकेगिर मंता चांदागढ़ रपो चंद्रपुर रपो इंगे चंद्रपुर इंतेर इदेन सिटीतून पहले चांदागढ़ इंदिर ते इंकेगिर अदु ओन राजना समाधि मंता. आ समाधि दे इंके लाखों लोकರು ಅಂತೆ ದಾಂತೇರ್ ಸುಡ್ಸಿ ದಾಂತೇರ್ ಅಚ್ಚ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ಸ್ ಅಲ್ಲಿ ಬತ್ತಿ ಅಟ್ ಟೈಮುನು ಬೋರು मुमताजून साठी जे आग ताज आग्रा दोस्तल इंतल अदु वो राजा लिग्गे वास सुंजी सूड सिकून अग सुंजी दोस्तो पण खरल इतिहास इगेटाल मता इग्गे फर्स्ट राजांसाठी राणी आ समाधी दोस्ची मता त्या दिंकेगे समाधी म्हणता इगे. त्यात राणी टोटल पासष्ट वर्ष राज्य कीता आणि पासष्ट वर्ष राज्य की शिकून टोटल तेरा युद्ध युद्ध तेरा युद्ध करस्ता सगळे कोण सांग सलता मुसलमान मराठे निजामुन संग सगळं कोण संग करस्ता उंदिगी युद्ध हरे मायवा कदो सगळे किल्लांग मैसीरता इंके ए टू झेड किल्लांग आपलं राजलीला म्हणता. सो इचरे आणि उंडे मालेसाई राणी कपला गोंडवाना त्रासी आस सोडिता. सो इचरे जय सेवा, जय जोहार, जय आदिवासी.